लोहारा तालुक्यातील सास्तूर येथील अशोक सरवदे यांनी गेल्या काही महिन्यांपासून लोहारा आणि उमरगा तालुक्यातील गावागावांमध्ये बैठका घेत विधानसभा लढण्याची तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून लोहारा शहरामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमचे प्रतिनिधी अब्बास शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र, जय भीम. मी अशोकराजे सरवदे सास्तूर या येणाऱ्या विधानसभेमध्ये मी एक उमेदवार म्हणून या ठिकाणी इच्छुक आहे आणि एवढ्यासाठी इच्छुक आहे की या तालुक्यामध्ये अविकसित तालुका, अविकसित जिल्ह्याचा अविकसित तालुका म्हणून या ठिकाणी बघितला जातो. तशी नोंद देखील सरकारी दरबारी आहे. विकासाच्या दृष्टीनं हा तालुका पुढे जावा आणि या तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी म्हणून असणारे गेल्या पंधरा वर्षापासून वनसाईड सत्ता असणारे जे का आमदार चौगुले असतील यांनी या तालुक्याच्या खऱ्या अर्थानं पायाभूत विकास सुविधा ज्या लागतात किंवा पायाभूत विकास लागतो या संदर्भामध्ये निश्चितपणानं पूर्णपणे दुर्लक्षित आहे. त्याचं कारण एक उदाहरण मी या ठिकाणी देतो की घरगुती लाईटचा जो विषय असेल, घरगुती एक दोनशे युनिटपर्यंतची वीज या सामान्य लोकांना माफ व्हावी हे इतर धोरणं राबवत असताना या धोरणाच्या संदर्भामध्ये त्यांनी आजपर्यंत कधीही त्या सभागृहामध्ये पैशाच्या ताकदीवर त्यांनी ते कधी विरोधक जन्माला येऊ दिला नाही. जो विरोधक असेल त्यांना कवेत घेऊन त्या पद्धतीने इथले विरोधक देखील संपवलेलं आहे. प्रबळ लोकशाहीसाठी विरोधक आवश्यक आहे आणि यांच्या कालखंडामध्ये विरोधक देखील पूर्णपणे संपवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून इथली जनता जागी असल्या कारणानं आज भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं पुढची लढाई लढत असताना खऱ्या अर्थाने न्यायाची भूमिका, विकासाची भूमिका घेऊन असावी एवढी या ठिकाणी अपेक्षा. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे वातावरण तयार झालं, सामाजिक सलोखा या ठिकाणी जतन करण्याचा प्रयत्न व्हावा, अशा पद्धतीनं असं कधी झालं नाही. कारण ही निवडणूकच निळ विरुद्ध गुलाल आणि रामना विरुद्ध जयभीम अशा पद्धतीचं एक दूषित वातावरण त्या कालखंडामध्ये केलं गेलं. भविष्यात अशा करण्याच्या तयारीमध्ये हे मानसिकता असणार आहे आणि अशा ह्या प्रवृत्तीच्या किंवा अशा विचारधारेच्या विरोधामध्ये आम्ही ही भूमिका घेतो आहे. सामान्यांच्या विकासाचे दृष्टिकोन ठेवून आम्ही या ठिकाणी भूमिका या ठिकाणी लढण्याची घेतो आहे. आणि आज ज्या ठिकाणी एक दहा बारा या ठिकाणी गुत्तेदार झाले, सहाशे कोटीचे सहा हजार कोटीचे कामं झाले, तो गुत्तेदारांनी त्या ठिकाणी पर्सेंटेजच्या माध्यमातून गब्बार झाला. आज तो गरीब होता, आज यांचा गुत्तेदार गब्बार आहे. गुत्ते देणारा मालक किती गब्बार असेल याची कल्पना करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही माणसं त्या ठिकाणी त्यांचा त्या बारा लोकांचा दहा बारा लोकांचा विकास झाला, याचा अर्थ तालुक्याचा विकास झाला नाही, पण केलेल्या कामाची मेंटेन किंवा त्याचा दर्जा काय हा दर्जा महत्त्वाचा आहे. त्याच्याकडे पूर्णपणे विरोधकांना दुर्लक्ष दिलेलं आहे, सर्व जनतेने त्या ठिकाणी लक्ष नाही. तर या भूमिकेच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी या विधानसभेच्या माध्यमातून पुढे येत आहोत.